मंडळी, स्टार प्रवाहवरील फुलाला सुगंध मातीचा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. ही मालिका दोन सप्टेंबर दोन हजार वीसला सुरू झाली होती आणि चार सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी संपली. या मालिकेत हर्षद अतकरी आणि समृद्धी केळकर यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. मालिका संपल्यानंतर या दोघांनाही पुन्हा एकदा एकत्र पाहण्यासाठी प्रेक्षक खूपच उत्सुक झाले होते. ही मालिका संपल्यानंतर काही दिवसांनी हर्षद हा स्टार प्रवाहावरीलच कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेत झळकला होता, तर समृद्धी ही मी होणार सुपरस्टार जोडी नंबर वन या रियालिटी शोचं सूत्रसंचालन करताना दिसते. आता ही प्रेक्षकांची लाडकी जोडी पुन्हा एकदा एकत्र दिसणार आहे. तर ही कोणत्या मालिकेत नव्हे तर समृद्धी केळकर सूत्रसंचालन करत असलेल्या मी होणार सुपरस्टार जोडी नंबर वन या कार्यक्रमात हे एकत्र दिसणार आहेत. तर या कार्यक्रमाचा गुढीपाडवा विशेष एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये हर्षद अतकरी या कार्यक्रमाच्या मंचावर झळकलेला दिसतोय. तर या कार्यक्रमाच्या विशेष भागामध्ये हर्षद अतकरी हा खूपच एन्जॉय करताना दिसतोय. हर्षदसोबत आता कोणकोणते कलाकार या विशेष कार्यक्रमामध्ये झळकलेत हे येत्या काळातच कळेल. तर हर्षद आणि समृद्धी ही लोकप्रिय जोडी येत्या शनिवारी आणि रविवारी मी होणार सुपरस्टार या कार्यक्रमात झळकणार आहे. तर या जोडीविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.